मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात मोठी अपडेट, तर ती म्हणजे डबल फॉर्म रद्द होण्यासंदर्भात मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर डबल फॉर्म संदर्भात आणि अर्जाची मुदतवाढ, त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना एक संधी ज्यांची वय संपलेली त्यांना भेटेल का आणि डबल फॉर्म रद्द होतील तर कधीपर्यंत होतील, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कधीपर्यंत होईल त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या ज्या काही अपडेटी आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, भरपूर दिवसापासून हा या ठिकाणी मुद्दा समोर आलेला आहे आणि मित्रांनो हा प्रश्न अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेला नाही आहे. तर याच्या मागं प्रचंड विद्यार्थ्यांची वाट पाहणी आहे, विद्यार्थी प्रतीक्षा करताय, वाट पाहताय की वयवाढ जी आर आता प्रसिद्ध होईल, निर्णय न्यायालयाचा कोर्टाचा आज होईल, उद्या होईल, आज उद्या आज उद्या पुढे ढकल ढकल सुरू आहे मित्रांनो. मित्रांनो तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, परंतु निर्णय अजूनपर्यंत झालेला नाही आहे. आणि नवीन अपडेट अशा आलेल्या आहे की जे काही पोलीस भरतीचं ग्राउंड आहे तर ते मित्रांनो तुमचं जून महिन्यामध्ये होईल अशी अपडेट समोर येत आहे. मग याच्यामुळे मित्रांनो निर्णय होईल किंवा नाही, म्हणजे डबल फॉर्मचा पण निर्णय होईल किंवा नाही, किंवा वयोमर्यादा वाढवून द्यायची का, अर्जाची मुदत वाढेल का, या बाबतीत निर्णय कुठंच पाहायला भेटलेला नाही आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांचा प्रश्न आहे की सर निर्णय होईल तर कधी होईल, आम्हाला फॉर्म कधी भरता येईल आणि ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांचं काय होणार आहे, तर सगळं तुम्हाला मी आता सांगतो. तर अगोदर डबल फॉर्मबद्दल लक्षात घ्या, डबल फॉर्मबद्दल अगोदर लक्षात घ्या की डबल फॉर्मबाबत एक मित्रांनो या ठिकाणी एक पेज मित्रांनो फॉरवर्ड करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त डबल फॉर्म भरलेले आहेत तर मित्रांनो त्यांचा फॉर्म या ठिकाणी किंवा त्या विद्यार्थ्यांना बाद करण्यात येणार आहे तेवीस एप्रिल, लक्षात घ्या तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो त्यांचा फॉर्म बाद होईल, हे होईल ते होईल. त्या संदर्भात मित्रांनो ही माहिती समोर आलेली होती, ती अफवा मित्रांनो पसरवण्यात आलेली होती. आता ती मित्रांनो होणार आहे किंवा नाही, तर मित्रांनो त्या संदर्भात एकच गोष्ट लक्षात घ्या, आज ती तारीख मित्रांनो लक्षात घ्या. तर त्या बाबतीत मित्रांनो ते एडिटेशन केलेलं होतं मित्रांनो, एडिट करून ती माहिती फॉरवर्ड करण्यात आलेली होती. ऑफिशियल त्याबाबत कुठलीही अपडेट आलेली नाही आहे की डबल फॉर्म रद्द होईल किंवा काय होईल. मित्रांनो डबल फॉर्म संदर्भात एकच निर्णय होईल की डबल फॉर्म मित्रांनो शासनाने बायोमॅट्रिक या ठिकाणी मित्रांनो ॲडजस्ट केलेलं आहे बायोमॅट्रिक, आणि त्याच्यामध्ये ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे ते बाहेर पडतील मित्रांनो विद्यार्थी, मग तिथंच त्यांचा प्रश्न संपून जातो. मग त्याच्यामुळे डबल फॉर्म रद्द करण्याची आवश्यकताच राहत नाही मित्रांनो. लक्षात घ्या, डबल फॉर्म रद्द किंवा नाही होणार त्या संदर्भात एकच अपडेट आहे की मित्रांनो ती जी काही बातमी आलेली होती तर ती फेक बातमी होती मित्रांनो, लक्षात घ्या, ती एडिट करून प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि राहिला प्रश्न डबल फॉर्म रद्द होईल का, तर मित्रांनो शासनाला बायोमॅट्रिक या ठिकाणी मित्रांनो ॲडजस्ट केल्यामुळे, ॲड केल्यामुळे ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे ते ऑटोमॅटिक बाहेर पडतील, त्याच्यामुळे फॉर्म रद्द करायचा इश्यूच येत नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि झाले तर चांगलीच गोष्ट आहे, ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी मित्रांनो डबल फॉर्म भरणं कोणालाच अलाउड नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता याबाबत तुमच्या लक्षात आला असेल, जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर ग्राउंड कधीपर्यंत होईल आणि निर्णय कधीपर्यंत होईल, तर मित्रांनो न्यायालयाचा अजून कुठलाही निर्णय नाही आहे वयवाढ किंवा अर्जाची मुदत वाढ संदर्भात, त्याच्यामुळं आपण काही म्हणू शकत नाही आहे की एक्झॅक्टली निर्णय काय आणि वयोमर्यादा कधी वाढून भेटेल. तर अजूनपर्यंत तर अपडेट आलेली नाही आहे, जर आली तशी मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला एकच सांगू इच्छुक आहे की तयारी करत राहा, सगळ्यांनीच करत राहा मित्रांनो, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. वयवाढ संदर्भात न्यायालयाचा जसा निर्णय येईल कोर्टाचा किंवा मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरण्यासंदर्भात, आणि वयोमर्यादा वाढली म्हणजे अर्ज भरायला नवीन सुरुवात होईल, म्हणजे मित्रांनो नवीन विद्यार्थी अर्ज भरू शकतात. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि एस बी सीमुळे सुद्धा हा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे मित्रांनो, त्यांना पुरेपूर डॉक्युमेंट टायमोटायमी भेटले नाही आणि ती अर्जाची मुदत चालली गेली, त्याच्यामुळे सुद्धा म्हणजे हे दोन मुद्द्यांमुळे एक वयोमर्यादा आणि एक एस ई बी सी विद्यार्थ्यांना कागदपत्र भेटले नाही वेळेवर म्हणून त्यांनी फॉर्म भरला नाही, मग अशा अडचणी आल्या मित्रांनो, त्याच्यामुळे वयोमर्यादा वाढून भेटू शकते, अर्जाची मुदत फॉर्मची मुदत वाढून भेटू शकते. आणि राहिला प्रश्न ग्राउंडचा, तर ग्राउंड तुमचं मित्रांनो जून महिन्यामध्ये होणार आहे, लक्षात घ्या, जून महिन्यामध्ये. तोपर्यंत तुमच्याजवळ वेळ आहे, तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो, जास्तीत जास्त मार्क तुम्हाला घेता आले पाहिजेत की जेणेकरून तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येईल. नुसतं फॉर्म किती आले आणि मी तयारी करू का आणि ग्राउंड कधी होईल या गोष्टीच्या नादी लागण्यापेक्षा तयारीच्या नादी लागा मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल मित्रांनो. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.